कडक काम, कडक काम, काम 25.
कुठला फ्लेवर आहे ह्यो?
तर बघा किती बारीक मच्छी आहे. यो कटला आहे म्हणत वाटतंय.
यो यो डॉल्फिन, यो शार्क.
पॉप्युलरिटी वाढेल आपली.
आणि यो तिलापी आहे.
ही सापाची पिल्लीन.
कशी खतरनाक.
ते कला ठेवतात पाण्याचा टेम्परेचर त्यांना.
तू जा ना मोबाईल पाहून घेऊन.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉग मध्ये. तर रात्रीचे वाजले 10 वाजता चाललो ONGC सिग्नलला. आपल्या गावापासून 5 मिनिटावर अंतरावर आहे. तिथं खास येत आहे आपली मच्छी आपण मागवलेली आहे. तुम्हाला दाखवतो कसली कसली मच्छी आहे. एकदम भारी मच्छी. आपण मागे मच्छी सोडलेली, तुम्हाला दाखवली नाही किती मोठी झाली. तर तुम्हाला दाखवतो मी किती मोठी झाली आहे ती उद्या दाखवतो. उद्या म्हणजे आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवतो, नाही तर शॉर्ट व्हिडिओ टाकतो, ते तुम्ही बघा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकतो मी, तुम्ही बघा. तर आता चाललोय, रोशन, शेडा आणि मी आमच्या फाटक्यावर आहेत. तर ते ONGC येऊन थांबलेत मच्छी घेऊन. आता चाललो आम्ही रिक्षा घेऊन. तर चला दाखवतो कशी मच्छी आहे.
आता मी मच्छी हाताने चाललोय.
हा.
तुम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये बघू शकता. आता थोडे रात्र झाले, आता आम्ही दाखवू शकत नाही.
हा. हा.
तर उद्या तुम्ही नक्की बघा.
हा.
उद्या आम्ही तुम्हाला जरूर दाखवू कशी मच्छी आणली, कसा काय कधी ह्याच्यात सोडायचे ना आपल्याला खड्ड्यात.
हा. हा. खड्ड्यान आपले.
उद्या तुम्हाला दाखवा मी कसे खड्ड्यात झोपतो ते.
हा, रात्रीच रात्रीच राहतात मग
रात्री आताच का? ठीक आहे, मग आता सोडू, मग आम्ही
दाखवतो.
नंतर दाखवतो तुम्हाला.
हा ठीक. तर आले ते आता. हा हा, त्यांचा बॅनर बघा एकदम कडक. तर काका हाय करा, हाय.
काकाला होते रे कामावर बच्चे.
हा ना. तरी सगळी सगळी मच्छी आहे ना?
हो सर.
सर्व मच्छी आहे ही. किती मोठी ऑर्डर आणली.
अरे.
काका काका पेनचे आहेत. काका तुमचं नाव सांगा.
रत्नाकर ठाकूर.
परत परत एकदा.
रत्नाकर ठाकूर.
रत्नाकर ठाकूर. तुम्हाला पण ऑर्डर जर पाहिजे असेल मच्छी कुठली पण, तर बिंदास ऑर्डर करा.
आणि
शेडा व्हिडिओ कर शेडा.
त्यामध्ये किती मोठे?
तर चाललो आता आम्ही मच्छी घेऊन. चार बॉक्स कडक कडक चार बॉक्स घेतलेत. आता याच्यामध्ये दाखवतो कुठली कुठली मच्छी आहे. बारीक मच्छी आहे बोलते. ठीक आहे, बघू आता. चला, सोडताना दाखवतो तुम्हाला. तर गाईज, आलोय घरी. हे घ्या ना एक एक बॉक्स, एक एक बॉक्स घ्या. हे घे परेश, घे ना. चल, कडक पान कडक काम. अरे, एवढा जर आहे का परे तो? हे घे ना. का व्हिडिओ करतो तू? एक बॉक्स बाकी आहे, ते काही पटापट नेलं ना. कडक काम, कडक काम, कडक काम, कडक काम, काम 25. तिकडे आपण गेलतो तिकडे.
रात्रीचे 3:30 वाजले आणि मच्छी सोडायला चाललो.
हे कोणी आणलं इथे? जाऊ दे. ए, भिसा भिसा येऊ.
याची दाखव.
अरुण, एक मिनिट थांब. अरुण, एक मिनिट थांब. थांब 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 थांब.
पोरीचे प्यार मध्ये पागल हे बघा असं.
तायची कुठे गेलता ह्यो? नोरुटो.
हे कुठला
कुठला फ्लेवर आहे ह्यो?
तर बघा किती बारीक मच्छी आहे.
इंग्लिश.
यो कटला आहे म्हणत वाटतंय.
सर्व जिवंत आहे.
कटला आहे आणि आताच एअरपोर्टशी आलेले आहे. डायरेक्ट ते घेऊन आलेत आपल्यासाठी.
बाहेर देश का माल लग रहा क्या बोलता मी या.
यो बघू कुठला आहे. अरुण, इकडे दाखव. यो धर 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 सजन, तो भर, तो भर, तो भर ना.
याला त्याला घे. पॉप्युलरिटी वाढेल आपली.
यो यो डॉल्फिन.
इंग्लिश आहे.
यो तिलापिया, यो इंग्लिश.
इंग्लिश आहे.
हा आहे इंग्लिश. एक नंबर काम इंग्लिश.
इंग्लिश आहे.
यो यो.
एका त्याच्या स्वप्नात म्हणजे डॉल्फिन आलता.
आणि हा बघू कुठला आहे.
हे शार्क काय झाली शार्क मला.
हा पण कटलाच आहे.
ऑक्टोबर सही हो.
हा पण कटलाच आहे, पिवला कटला.
ही सापाची पिल्ले,
आणि या तिलापी आहे इंग्लिश.
सापाची पिल्ले दिवड्या.
एकदम खतरनाक काम. फोटो कर, फोटो कर एक सशन असं तर धर ना. ये ये इकडे पर्या, ये ये.
चेतन सोड ना ते.
काय
अरे सोड ना, सोडून हे कर.
नाही नाही सुटत, त्याची पाहिजे.
त्याची कुठे आहे?
ए ते तसंच टाक. ही अशी पोर बघते.
ती माग आपण सोडलेली, त्यांना जरा पाण्यात ठेवलेला आहे त्यांचा प्रक्रिया होण्यास्तवर.
आता
तर आता आपल्याला टाइम नाही एवढा, तर आता आपण डायरेक्ट सोडतो.
किती पीस आहेत सांग त्यांना, किती पीस आहेत?
एका याच्यानं हजार हजार पीस आहेत. इकडे दाखव बाबा, ये दाखव इथं सशन, सशन इथं झुमकर सशन.
हे तसंच फेकू का पाण्यात?
तर मच्छी बघा, झुमकर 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 कर झुमकर. तर मच्छी बघू शकता एकदम कशी खतरनाक,
ते कला ठेवतात पाण्याचा टेम्परेचर त्यांना मॅच व्हायसाठी.
एकदम खतरनाक मच्छी.
काय
तर आता
थोडा वेळ असं
तू उतर ना पाण्यात बऱ्या.
बघा झुम झुम करून कर, हे झुम करून कर सजन.
नाही तर मासे मारतात.
आले आणि त्या पिशवीनच मास राहतील.
अरे जा रे ते कसं.
पहिले फुल भर. तू जा ना मोबाईल पाण्यात घेऊन उतर.
तुम्ही बघू शकता कशी ती पवते आता पाण्यात. आमचे संवाददाता भावेश भगत काहीतरी बोलू इच्छिता.
ये दे, हे याला दाखव, याला दाखव, याला दाखव, याला दाखव, याला दाखव भाईला.
ते लाजतान जरासं.
यो बघा, यो जायचा बघा आतमध्ये.
यो
दे
हे बघा आलाय
मुंजा मुंजा यारी शेंडी बघा, शेंडी दाखव याला.
म्हणजे आहे का यो? ये दे दुसरी पिशवी घालून.
परेश भगत. रात्री 2 वाजलं तरी जिम करत होता एकटा गोट्यान. काय माहिती कसले जिम करत होता.
अरे सर
आणि तुम्ही काय लावलं असं इथे इंग्लिश मासा?
गलती से मिस्टेक झाली. पाऊस येतोय पर्या,
पर्या सोडचल, लय टाइमपास झाला बाई.
ते जातील बरोबर पटापट. इथे झुमकर झुमकर, ती नको फ्लॅश नको मारू, ही नको मारू. हा झुमकर,
बरोबर आहे तुझं.
ई आता ई.
हे मच्छी आहे का बघ.
कॅमेरामॅनला लय डिस्टर्ब करता नाही लोक.
तर एवढे रातचे किती वाजले?
रात्रीचं 2:45.
2:45 वाजले.
2:45 वाजले आहेत मित्रांनो.
<laughs> आणि आम्ही हे बघा कशी सोडताव,
आणि त्यांना 3:45 वाजता भरायचं असता.
कशी आहे लाकडो हा मगर हा.
ये पलटी कर.
हे काय काय ते बघ.
एकदम खतरनाक मच्छी फिरत आहे आपली.
नाही किती आणायला
मित्रांनो, माफ करा, अपशब्द वापरले आहेत जरासे. असा आवाज टाकू पण द्यात.
आणि त्याला
ही Z+ security लावले का बगलं नको याला. बगलं कसं माशांची पिल्ली खातात ना, म्हणून त्यांना चकवा द्यासाठी थर्मोकॉल लावलं फक्त.
दाखव इथे, दाखव दाखव जरा इथे दाखव.
तर तुम्हाला वाटेल का भिस टाकलं नाही.
ही बघा, एकच मासा माझ्या हाताने आलेला आहे. तो बघा, तो पण उरला.
तो पण क्लिअर व्हायचे पहिले उरला.
ही बघा आपली मच्छी दाखव, मच्छी दाखव.
मोबाईल पाण्यात टाक ना.
कशी क्लिअर दिसते मच्छी बघा.
हे याच्यात नाही राहिली ना, एकदा बघू याच्यात राहिली का नाही, तर पप्पालाही शिवाय द्यायचं.
चेतन भगतची शंका फक्त पप्पांसाठी.
याच्यात बघ,
त्याला माहिती आहे पप्पा आपलं सगळे काम काढल, म्हणून बघायला लागतंय, दुसरं काय नाही.
अरे परत त्याला पाण्यात भरत मासे येतील परत.
Z+ security याला होत ना, Z+ security हो.
इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव. हे बघ किती आहे.
बघल्यानं चकमध्ये अडी भिसायचा काय नाही, थर्मोकॉल लावून ठेवले.
हे मिळाला वाटतं.
एक मेला आहे आता काय आता, रामनाम सत्य. याच्या पण दोन मेलन काय आता, रामनाम सत्य डबल.
दाखव दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव इकडे दाखव जरा झुम बिम करून कडक. तरी बघा मस्त बारीक मच्छी. आता लय मच्छी झाली आपली तल्यान. तुम्हाला दाखवतो सकाळी आता किती मोठी झाली ती, आधी सोडलेली आपण. लय खतरनाक काम.
फक्त त्याही आहे ना खायला नाही पाहिजे.
नाही ते नाही खाणार, इंग्लिश कुठं खातात.
दाखचूक दुखचूक
अरे तू कशाला
बघा कशी मच्छी पवतय.
लांब लांब पर्यंत आहे बघ, सगळं तेच आहे वरती आता सध्याच्या कंडिशनला. ते बघ लांब लांब पर्यंत येतं.
आता रातचे दिसत नाही, आपण सकाळी बघू.
ते कॅमेऱ्यात दिसत नाही पण आम्हाला तर सध्या दिसतं ना.
काही जात नाही डायरेक्ट.
कंचे डोंगराशी आले हो, मग काय असे लोकांनी सोरले असते.
चला चला चला. यो बघा बबलू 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 पुन्हा एकदा आलेला आहे बबलू.
चल द्या ऐकलं.
तो बबलू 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 हा बघा बबलू.
ये दे.
कैची का कैची का तिथून आहे कैची. तर चला आता सोडलेले आहे मच्छी बिच्छी. तर कसा वाटला ब्लॉग, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा त्याने सोडलेले मच्छी.
मस्तपैकी काम झालेलं आहे आपला. खास एअरपोर्टची आलती मच्छी आणि पेनचे ते काका ताई आपल्याला घेऊन आलते खास रात्री.
झाडा लावली परत. नेपाळची आली ती मच्छी.
तर आता मस्त सोडले विडलेले आहे. इंग्लिश आधी पण आपण सोडलेले 2000, तर अजून दोन दोन 2000, आता 5000 मच्छी तरी सोडली आपण.
लय वंड आहे तलाव, तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये किती वंड आहे. तर चला ब्लॉग आता संपवतो. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि गावठीला वाटत सांग, गावठीला मच्छी वाटायची.
चला.